निलेश इराणे उद्धव ठाकरेंना किंमत महाविकास आघाडीमध्ये आता शून्य झालेली आहे मुख्यमंत्रीपद बाजूलाच राहू द्या उद्या त्यांना राज्यमंत्री पण कोण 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 करणार नाही त्यांची सत्ता येणं लांबची गोष्ट आहे त्यांनाने काँग्रेसला जी काही स्वप्न पडत आहेत ती काही स्वप्न खरी होणार नाही आणि त्यांच्या वाटाघाटीमध्ये उद्धव ठाकरे तिसऱ्या क्रमांकावर आहेत पहिल्या क्रमांकावर काँग्रेस आहे असं काँग्रेसला वाटतंय दुसऱ्या क्रमांकावर दुतारी आहे आणि उभाटा तिसऱ्या क्रमांकावर आहे उद्धव ठाकरे यांची किंमत समाजात कमी होत चाललेली आहे हे चित्र काही लपवण्यासारखं राहिलेलं नाही त्यांना आता त्यांची किंमत कळली पाहिजे काँग्रेसची सभा मुंबईत जरी झाली असली तरी त्यांना किंमत नाही आहे ते जसे बारीक होत चाललेत तशा खुर्च्या कमी होत चाललेत खाजगी बसेसवाल्यांना त्यांची जागा दाखवायला लागेल ला आता सणासुदीचे दिवस आहेत एकदा सण उद्या मग आम्ही त्यांना दाखवतो संजय राऊत यांना काय कळत नाही कायदा कळत नाही एल म्हणजे काय लुकआउट सर्क्युलर म्हणजे काय येईल त्याला माहिती नाही तुमच्यासमोर बडबडायचं असतं म्हणून बडबडतो कोणी साखरमणी हे गणेश उत्सवाच्या निमित्ताने कोकणाकडे जात असतात आपल्या गावाकडे जात असतात त्याच्यामध्ये त्यांच्या प्रवासामध्ये अनेक अडचणी येतात आपण कुठेतरी ती अडचण कमी केली पाहिजे आणि म्हणून तीन वर्षापूर्वी आम्ही हा मोफतमध्ये हा प्रवास सुरू करून द्यायचा आम्ही छोटासा प्रयत्न केला जे काही शेकडोनी आमचे प्रवासी जातात कोकणाकडे आमच्याकडून जर का आम्ही करू शकलो तर आमचा हा प्रयत्न आहे आणि मला त्या गोष्टीचा आनंद आहे की गणरायाच्या कृपेने हे सातत्य आम्ही हे ठेवू शकलो आणि असंच वर्षानुवर्ष हे सातत्य आमच्याकडे आमच्याकडून होत राहावं हो। एवढी गणरायाकडे मी प्रार्थना करतो आणि सगळ्यांचे चेहरे आपण बघितले असाल अतिशय आनंदात असतात आमचा कोकणामध्ये गणेश उत्सव हा सर्वात मोठा सण आहे आणि म्हणून आपल्या गावाकडे जात असताना ते आनंदी चेहरे घेऊन जाणं त्या चेहऱ्यावर आनंद असणं हे बघण्यासाठी आम्ही हे सगळे उपक्रम करत असतो आणि आमच्या लोकांना आम्ही ते सुख देऊ शकलो या गोष्टीचं खरोखर समाधान आहे सर आज सांगली निमंत्रण नाही आहे निवंदन पत्रिकेत लावलं नाही आहे सर्व प्रमुख महाविकास असताना उद्धव ठाकरे मात्र निघाले मी काल पण पत्रकारांशी जेव्हा बोलताना मी त्यांनाही सांगितलं की उद्धव ठाकरेची किंमत महाविकास आघाडीमध्ये आता शून्य झालेली आहे मुख्यमंत्रीपद तर लांबच राहू दे त्यांना उद्या साधा राज्यमंत्री पण करणार नाही सत्ता तर येणं ही लांबची गोष्ट आहे त्यांना जर काय स्वप्न पडत असतील काँग्रेसला जी काय स्वप्न पडत आहेत ती काय स्वप्न खरी होणार नाही आणि त्यांच्या ज्या काय वाटाघाटीमध्ये उद्धव ठाकरे आज तिसऱ्या क्रमांकावर आहे पहिल्या क्रमांकावर काँग्रेस आहे असं काँग्रेसला वाटतं आहे दुसऱ्या क्रमांकावर तुतारी आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर उघाटा आहे हे जोपर्यंत उद्धव ठाकरेंना हे रुजलं पाहिजे की त्यांची किंमत समाजामध्ये शून्य होत चाललेली आहे त्यांना आता काँग्रेसच फाट्यावर मारत चाललेली आहे हे आता काही चित्र लपवण्यासारखं काय राहिलेलं नाही उद्धव ठाकरेंना त्यांची किंमत ही कळली पाहिजे आणि हे फक्त कुठे सांगलीला होतंय म्हणून कशाला उद्या मुंबईमध्ये जरी झाली ना तरी यांना खुर्ची नाही अगोदर कशा मोठ्या त्या गुबगुबीत खुर्च्या असायच्या आता प्लास्टिक चेअरवर बसायची अवस्था आली आहे उद्धव ठाकरेंची ही अवस्था अजून वाईट होणार ते जसे बारीक होत चालले ना तसे त्यांच्या खुर्च्या बारीक होत चालले आहे हे अभिनंदन आहे तुम्ही जे काय चित्र हिंदुत्वासाठी जे काय तुम्ही ती फारकत घेतली हिंदुत्वाशी तुम्ही ज्या जो धोका दिला जी गद्दारी केली हे त्याचं फळ आहे दुसरीकडे राणेसाहेब एक महत्त्वाचा प्रश्न राहून गेला आलेले सा काय सांगायचं हे बरोबर आहे आपलं आपलं म्हणणं अतिशय बरोबर आहे म्हणून आमचा हा छोटासा प्रयत्न आहे की ही लुटमार कुठेतरी बंद व्हावा हे जे वाले आहेत हे अतिशय स्वतःला शाणे समजायला लागलेले आहेत यांना एकदा त्यांची जागा दाखवावी लागेल पण काय सणासुदीच्या दिवसाला आम्हाला हे वातावरण खराब करायला आवडत नाही हे एकदा होऊन जाऊ दे आणि नंतर आपला सण एकदा झाल्यानंतर त्यांना किती रेट वाढवायचे आहेत आणि कशी लुटमार करायची आम्हालाही बघायचं आहे पण त्यांचा बंदोबस्त आम्ही तो, करणार तोंडाला येईल ते रेट सांगितले जात आहेत बारा स्टारचे रेट स्टार स्टारचे मला माहिती आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे पण सणाच्या तोंडावर सात तारखेला गणेश उत्सव म्हणजे आपला गणपती येतोय आणि तोंडावर आम्हाला हे सगळं करायचं नाही पण त्यांना योग्य त्या भाषेत आम्ही त्यांना सांगणार शिल्पकर आपल्याला अटक झालेली आहेत त्यावरून संजय राऊत टीका करतात की आपल्याला कोणीच वाचू शकत नाही गॉड फादर वाचू शकत नाही बघा लुकआउट सर्क्युलर जेव्हापासून आरोप झाले तेव्हापासून एल ओ सी हा जाहीर झालेला आहे आणि दहा दिवसानंतर आपटे भेटला म्हणजे पोलीस लुकआउटवर होतेच ना सर्क्युलर कधी निघाला आहे मुळात काय संजय राऊतला त्याच्यातलं काहीच कळत नाही कायदा कळत नाही काही कळत नाही त्याला काय तुमच्यासमोर बडबडच करायची आहे लुकआउट सर्क्युलर म्हणजे काय एवढं तरी माहिती आहे का कधी निघाली लुकआउट सर्क्युलर एल ओ सी कधी निघालेला आहे आता आरोपीला शोधायला जेवढा वेळ लागतो तेवढा लागला आणि आरोपी काल पगडला गेला